अ सोम्या,
ए लगा गोम्या,
पिशवी घेऊन कुठं चाललाय?
घरनं दिवाळीचा चिवडा आणलाय, खातो का?
लागा दे की मग, लागा भूक लागली.
हो का? लगा आपले दोन जोडीदार दिसत नाही रे.
हा लागा.
चल तिकडे जाऊ.
ही बाटली की
हा चल.
लागा कुठं आहे ती लागा ती दोघं?
कुठं आहे ती लगा? बरं गोम्या, इतक्या दिवस कुठं होता रे?
हा, अरे मुंबईला होतो.
कशाला गेलता तिकडं?
अरे जगलो म्हणून वाचलो.
कर काय झालं?
अरे माझ्यावरनं 40 डब्याची रेल्वे गेलती तो.
काय सांगतोय? लगा तुझ्या अंगावर 40 डब्याची रेल्वे गेली, तेव्हा तू कुठं होता?
अरे मी पुलाच्या खाली बसलेलो.
अरे पुलाखाली बसल्यावर काय मरत असतंय का रे? तेव्हा तू काय करत होता?
अरे मी पुलाच्या खाली हागाई बसलेलो.
चल लगा, काय बी सांगू नको, येडा का खोळा तू. चल का ना. अरे लगा ते कुठं आहे ते रे? अजून दिसे नाही ते.
अजून दिसत नाही ते लागा. चल उड. लागा तू माझा विचारतोय, तू कुठं होता?
लगा काल माझं बी तुझ्या झालं.
कसं काय?
अरे काल मी झाडावर चढलो, मला चिचा खावं वाटल्या म्हणून
हा
चढलो, घेतलो चिचा आणि लगा मला झाडावर ना खाली उतरायचे ना की.
हा, कशी काय रे?
अरे लगा काय झालं की मग मी एक काम केलं, लगे घराकडे गेलो, शिडी आणली, झाडाला लावलो शिडी आणि मग मी खाली उतरलो.
काय? हा हा, येड्या चल गपचीप, काय बी सांगायला लागलाय.
होय लगा लगा ते दोघं कुठं असतील रे?
काय माहित लागा.
ए तुक तुक तिकडे दामे, ए दामे इकडे इकडे.
दाम्या दाम्या, ए दाम्या, काय?
काय लगा कुठं चाललाय?
अरे सोलापूरची एसटी गेली का रे?
सोलापूरची एसटी गेले का लगा? लगा
पंढरपूरची गेली का लागा? मुंबईची गेली का लागा?
एवढ्यातच गेले बघ लगा.
अरे ती एवढं गाड्या विचारायला लागला, त्याला विचार तर लागा.
लगा तू एवढ्या गाड्या विचारला, आज तुला जायचं कुठं आहे?
रोडच्या पलीकड.
हा लगा रोडच्या पलीकडे जायला एवढ्या गाड्या विचारते ती का? रोडच्या पलीकडे कशाला जायचं रे?
आला
अरे जाऊ दे, सोड तुझा, चलते कुठं आहे बघू दे,
नाम्या नाम्या कुठं आहे बघू. चल चल तिकडे माळावर बघू असं.
चला. लगा काय लगा
सर रे ती काय?
लगा कुठं असेल र?
होय, तो दिसला दिसलाय.
ओय, नामे!
काय रे दोस्तांनो, लगा मी तुमच्याकडेच येत होतो.
कार कुठं? काय रे, काय झालं?
अरे आमच्या घरी लय मोठा चमत्कार झालाय लगा.
लगा एवढं मोठं सांगायला
कसला चमत्कार झाला लगा? आमच्या एक काळ्या कोंबडीनं पांढरा अंडा दिले.
लगा.
काय झालं? अरे
अरे कोंबडी कसली का ना पांढऱ्याच अंडा देते.
खरं काय लागा? काय लागा?
मग कसं काय, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. तुमचं?
जरा चिवडा खा दिवाळीचा.
दीदी, भूक लागली.
जरा आहे ना मी ना.
दीदी, भूक. चला आता दिवाळीची कपडे खाऊ.
चला पार्टी करू. चला कपडे येते घेऊ.